स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी इथं पत्नी दुसरा विवाह करत असल्याच्या रागातून शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या आवारातच अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेत आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या जखमी शेखर अर्जुन गायकवाड वय एकतीस, राहणार करबंब, जिल्हा सोलापूर या युवकाचा उपचार सुरू असताना सोमवारी मध्यरात्रीच्या सुमाराला मृत्यू झाला. तर शेखर गायकवाड याचा घटस्फोट झाला नसतानाही त्याच्याशी विवाह करून त्याला दमदाटी आणि धक्काबुक्की करत आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी सोनल ओंकार फाटक, मंगल सतीश आमणे दोघे राहणार जुने शिवाजीनगर पोलीस ठाण्यासमोर आणि संतोष प्रकाश फातले वय बेचाळीस कुंभार गल्ली या तिघांना अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी दिली. या तिघांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या करकंब येथील शेखर गायकवाड हा चाकण इथं काम करत होता. त्याच ठिकाणी त्याची संशयित सोनल फाटक हिच्याशी ओळख झाली. सहा महिन्यांपूर्वी आळंदी इथं दोघांनी विवाहसुद्धा केला, परंतु महिन्यापासून सोनल ही इचलकरंजीत माहेरी राहत होती. पत्नी नांदायला येत नसल्यानं शेखर यानं सोनलची आई मंगल आमणे आणि मामा संतोष फातले यांच्याकडे तगादा लावला होता. त्याच कारणातून शेखरनं विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्नही केला होता. त्यानंतर सहा मार्च रोजी नातेवाईकांकडून सोनलचा दुसरा विवाह केला जात असल्याची माहिती मिळाल्यानं शेखर इचलकरंजीत आला होता. त्याच्या सांगण्यावरून शिवाजीनगर पोलिसांनी सोनल फाटक हिच्या नातेवाईकांना बोलवून घेतलं होतं. त्याच दरम्यान शेखर यानं पोलीस ठाण्यासमोर अंगावर पेट्रोल टाकून पेटवून घेतलं. जीवाच्या आकांतानं तो पोलीस ठाण्यात शिरून सैरभैर पळू लागला होता. पोलिसांनी सतर्कता दाखवत आग विझवत शेखरला तातडीनं उपचारासाठी प्रथमतः इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात आणि त्यानंतर कोल्हापुरातल्या सी पी आर इथं दाखल केलं. चार दिवसांपासून त्याच्यावर उपचार सुरू होते. काल मध्यरात्री त्याचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला.
गायकवाड याचा मृत्यूपूर्व जबाबही नोंदवण्यात आलाय. त्यात त्यानं पत्नी सोनल ही नांदायला येत नाही, तसंच तिची आई आणि मामा तिला पाठवत नसल्याच्या कारणावरून आत्महत्येचा प्रयत्न केल्याचं नमूद केल्याचं पोलीस निरीक्षक पाटील यांनी सांगितलं. यातल्या तिघांना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. तपासामध्ये शेखर गायकवाड याचा पहिल्या पत्नीशी घटस्फोट झाला नसल्याचं उघडकीला आलंय. त्याला दोन मुलं असून घटस्फोट झाला नसतानाही शेखर याच्याशी सोनल हिनं दुसरं लग्न केल्याचंही उघड झालंय. शेखर याचा संसार उद्ध्वस्त करून त्याला धमकी देऊन दमदाटी धक्काबुक्की करून आत्महत्या करायला प्रवृत्त केल्याप्रकरणी त्याची आई हिराबाई अर्जुन गायकवाड वय पन्नास राहणार करकंब यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मंगळवारी तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी सोनल फाटक, मंगल आमने आणि संतोष फातले या तिघांना अटक केली. दरम्यान गायकवाड याच्या पार्थिवावर कोल्हापुरात अंत्यसंस्कार करण्यात आले.